Good morning. इथे सकाळ झालेली आहे आणि सकाळची सुरुवातसुद्धा अशी घाईत झाली आणि का घाईत झाले ते मी सांगणार आहे. आणि इथे मी फ्रेश होऊन घेतले आहे. फ्रेश होऊन झाल्यानंतर एक मिनिटसुद्धा वाया न घालवता मी लगेच किचनमध्ये गेले, कारण आज मला टिफिनकरता अंडी भुर्जी करायची होती. म्हणून मी बारीक बारीक कांदे कापून घेतले. पण कांदे कापताना माझ्यासोबत एक सीन झाला, तो म्हणजे बघा तुम्हीच. कांद्याने मला रडवलं. तुम्हालासुद्धा कांद्याने असं कधी रडवलं आहे का? नक्की कमेंट्स करून सांगा. कांदे कापत असतानाच मी एका बाजूला कढईसुद्धा ठेवली होती, कारण आज खूप घाई आहे मला. मग कांदे मी तेलामध्ये टाकून छान परतून घेतले आणि एका साईडला मी बारीक असं टॅमॅटोसुद्धा कापून घेतले, त्यासोबत मिरचीसुद्धा पटापट कापून घेतलं आणि ते सुद्धा तेलामध्ये टाकलं आणि ते सुद्धा छान असं परतून घेतलं. जेव्हा मी खूप घाईत असते तेव्हा एका बाजूला भाजी कापण्याचं पण काम चालू असतं आणि एका साईडला भाजी परतून घेण्याचं पण काम चालू असते. टोमॅटो छान शिजत आहे तिथपर्यंत मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि ते सुद्धा छान असं मळून घेणार आहे. आणि आज मला एवढी घाई का आहे तर त्याचं कारण आज मला ऑफिसच्या कामासाठी ऑफिसमध्ये जायचं आहे, कारण तिथे एक मीटिंग आहे, ते अटेंड करायचं आहे, म्हणून ही सर्व घाई चाललेली आहे. आणि इथे अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि इथे मी आता चपातीसुद्धा पटापट करून घेणार आहे आणि एका साईडला अंडी भुर्जीसुद्धा होत आहे. आणि अशा पद्धतीने पटापट पटापट अशी गोल चपाती करून घेतलेली आहे आणि इथे आपली अंडीची भुर्जी बनवून झालेली आहे. आणि तुम्ही आतापर्यंत Daily Vlog with Payal या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशा पद्धतीने इथे चपाती बनवून झालेले आहे. तुम्हाला जास्त चपाती आवडते की भाकरी हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि एका साईडला दूध गरम करण्यासाठी ठेवलं आहे, कारण आज मी ओट्सची खीर करणार आहे. तुम्हाला पण ओट्स खायला आवडते का? नक्की कमेंट्स करून सांगा. मी इथे आधी दूध गरम करून त्यामध्ये साखर टाकली आहे आणि त्यानंतर ओट्स टाकून ते छान असं मिक्स करून घेणार आहे. अशा पद्धतीने इथे ओट्स बनवून तयार झालेले आहे. इथे ओट्स मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. अशा पद्धतीचे ओट्सची खीर बनवून खाल्ली तर खूप छान लागते. तुम्हीसुद्धा एकदा अशा पद्धतीने खीर बनवून खा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. मग चला बरं आपल्या फेवरेट ठिकाणी जाऊया, ते म्हणजे बाल्कनी. तिथे मी जाऊन आता मस्त ह्या ओट्सच्या खीराचा आस्वाद घेणार आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या बाल्कनीमध्ये असंच बसून वेळ घालवता का? नक्की कमेंट्स करून सांगा. इथे मी पटापट नाश्ता करून घेते आणि लगेच रेडी होऊन ऑफिसच्या कामासाठी निघणार आहे. असंच तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि लाईक शेअर कमेंट्स करायला विसरू नका. Bye bye.